आणि विस्तार अधिकारी म्हणून संस्थेचं काम करत आहे. दोन हजार साली मला कोविडमध्ये शुगर झाली होती. त्याच्यानंतर मी फेसबुकला ॲड बघितली. ॲड बघितल्याच्या नंतर मी औषध मागितलं. पहिले सर्वप्रथम मला शुगर झाली, मी डॉक्टर आपल्या अकोल्याचे डॉक्टर अभय जैन साहेब आहेत, त्यांच्याकडे माझी शुगरची ट्रीटमेंट चालू होती. त्याच्यानंतर त्यांनी मला शुगरच्या आणि बीपीच्या दोन्ही गोळ्या चालू करून दिल्या. ते झाल्याच्या नंतर दोन महिने झाल्याच्या नंतर मी Antox D आणि Antox T कोल्हापूरवरून ऑनलाईन मागवून घेतला. पंचेचाळीसाव्या दिवशी माझी शुगरची आणि बीपीची गोळी बंद झाली. माझ्याकडे दोन्ही. त्याच्यानंतर माझं नाईन्टी सेवन किलो वजन होतं. मी फोटो दाखवू शकतो. नाईन्टी सेवनचं माझं सेवन्टी थ्री वजन झालं. आता मार्चमध्ये मला ब्लॉकेज आधीपासूनच होता. राईट साईडची माझी मेन नस जी आहे ना, ती शंभर टक्के ब्लॉकेज होती. त्याच्यानंतर लेफ्ट साईडची ऐंशी टक्के झाली होती. आपल्या अकोल्याचे डॉक्टर रोहन भागरे म्हणून आहेत, त्यांच्याकडे माझी एन्जिओप्लास्टी झाली. एन्जिओप्लास्टीमध्ये माझी एक नस निघाली, म्हणजे ब्लॉकेज निघालं, राईट साईडचं अजून निघालेलं नाही, तसंच होतं म्हणे. ते पण रिपोर्ट आहे, मी दाखवलेले आहे. त्याच्यानंतर मी HLK चालू केला आणि आज मी रोजचे दहा किलोमीटर रनिंग वॉकिंग करतो आणि माझं दुसऱ्या माळ्यावर घर आहे. बेचाळीस पायऱ्या मी दिवसातून पाच सात वेळा चढतो आणि उतरतो. त्याच्यानंतर इथं बरेचसे आहेत, सरांना मी औषध दिलेलं आहे. त्याच्यानंतर आणखी आमचे पवार सर आहेत, त्यांना पण औषध दिलेलं आहे. सर, तुम्ही पण तुमचे रिझल्ट सांगा.
बोलले मग.
बोलले पवार सर, तुम्ही बोलले.
बोलले बोलले. पवार सर नाही बोलले. तुम्ही कुठला येणार?
तुम्ही तुम्ही बोला, बोला ना.
कुठल्या पोरात?